महाराष्ट्रात विकासाचे शहर म्हणून आपल्या उदगीरची ओळख, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचे उद्गार. उदगीर व जळकोटच्या विकासाची गंगा थांबू देणार नाही. उदगीर हे विकासाचे शहर म्हणून नावारूपाला येईल. आमदार संजय बनसोडे यांच्या संबंधित ठेकेदारास दर्जेदार व वेळेत काम करण्याच्या सूचना. मागील 5 वर्षात विकासाची गंगा सर्वसामान्यांच्या दारापर्यंत पोहोचवली असून भविष्यातही उदगीर व जळकोटच्या विकासाची गंगा थांबू देणार नाही. मतदारसंघात पर्यावरणपूरक योजना राबवणार असून शहरातील मलनिसरण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान कार्यक्रमाअंतर्गत उदगीर शहर भुयारी गटार योजनेसाठी तब्बल 350 कोटी रुपये मंजूर केले असून या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 162 कोटीच्या कामाला आज सुरुवात होत असून सदर काम 18 महिन्यात पूर्ण होईल. जवळपास 95 किलोमीटर भुयारी गटारीचे काम पूर्ण होणार असून शहरातील रोगराई कमी होऊन उदगीर शहर स्वच्छ सुंदर होणार असल्याने व मागील 5 वर्षाच्या काळात आपण जो भौतिक विकास केल्याने महाराष्ट्रात विकासाचे शहर म्हणून आपल्या उदगीरची ओळख निर्माण झाली असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील बोधनगर येथील उदगीर शहर भुयारी गटार योजनेच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते.